ghatkoparच्या महाकाय होर्डिंग दुर्घटनेनं आतापर्यंत चौदा निष्पापांचा जीव घेतलाय. या घटनेतील हृदय पिळवटून टाकणाऱ्या कहाण्या आता समोर येत आहेत. सायन कोळीवाडा येथे राहणारा सचिन यादव नावाचा हा चोवीस वर्षीय तरुण याच पेट्रोल पंपावर कामाला होता. त्याचाही या दुर्घटनेत जीव गेलाय. महाकाय होर्डिंग कोसळतानाचा तो व्हिडिओ जितका भयंकर होता त्याहूनही अधिक भयंकर या दुर्घटनेत मृत्यू झालेल्यांच्या कहाण्या आहेत.
कितना लाशें गिरा है, बहुत सारे गिरा लाशें। मर गया, मर गया।
सचिनचं वर्षभरापूर्वीच लग्न झालं होतं. त्याला चार महिन्यांचं लेकरू आहे. एका सर्वसामान्य सुखी कुटुंबाची जी कहाणी असते अगदी तशीच सचिनची ही कहाणी आहे. अगदी चारच महिन्यांपूर्वी घरी चिमुकल्याचं आगमन झाल्यानं आनंदाचं वातावरण होतं. त्याचा रोजचा दिवस पेट्रोल पंपावर काम आणि मग उरलेला वेळ घरी पत्नी आणि मुलासोबत आनंदात घालवायचा असा सुरू होता. पण प्रशासनाचा भोंगळ कारभार आणि एका जाहिरातदाराच्या कोट्यवधी रुपये खिशात घालण्याच्या हव्यासापोटी सर्वसामान्य तरुणाचा संसार उद्ध्वस्त होणार होता याची कल्पना देखील कुणालाच नव्हती. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. महाकाय होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळलं आणि एकाएकी नेमकं काय झालंय याचा काही कळायला मार्ग देखील नव्हता. हळूहळू घटनेचं गांभीर्य लक्षात आलं. अग्निशमन दल, एन डी आर एफ कडून बचाव कार्य सुरू झालं आणि दुसरा दिवस उजाडेपर्यंत चौदा जणांनी या दुर्घटनेत आपला जीव गमावला होता. त्यातलाच एक सचिन, ज्याची सुखी संसाराची स्वप्न चिरडली गेली. घटना घडली त्याच्या अवघ्या दहा मिनिटं आधी त्याची पत्नीशी फोनवर चर्चा झाली होती. बाळ काय करतंय, दुपारचं जेवण झालं का, अशी नेहमीची विचारपूसही त्यानं केली होती. सचिन दीड वर्षापूर्वीच या पेट्रोल पंपावर कामाला लागला होता. त्याचा चुलत भाऊ सुनीलच्या व्हॉट्सॲपवर ghatkoparच्या दुर्घटनेचा व्हिडिओ आला आणि सचिन याच पेट्रोल पंपावर कामाला असल्याचं लक्षात आलं. तातडीनं सचिनला फोनवरून संपर्क साधण्याचे प्रयत्न सुरू झाले, पण त्याचा फोन बंद लागत होता. घटनास्थळावर भावानं धाव घेतली, पण काहीच कळायला मार्ग नव्हता. त्याला राजावाडी रुग्णालयात जायला सांगितलं आणि रुग्णालयात मृतांमध्ये सचिनची ओळख पटली. सचिनला अशा अवस्थेत पाहून कुटुंबियांनी हंबरडा फोडला. स्वप्ननगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या शहरात सचिनची स्वप्न कशी क्षणात चिरडली गेली त्याची ही कहाणी. या घटनेतील मृत्युमुखींच्या कुटुंबियांवर काय परिस्थिती ओढावली असेल याची कल्पनाच करवत नाही. कुणी भाऊ गमावलाय, कुणी मुलगा, कुणी पती, तर कुणी बाप. पुढे कारवाई केली जाईलही, पण गेलेला माणूस परत येत नाही हेच खरं.